सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. नायलॉन आणि जीवघेण्या चिनी मांजापासून दुचाकीस्वारांना पतंगांच्या दिवसामध्ये संरक्षण मिळावं. त्याचबरोबर रस्ता लुटीच्या प्रकरणामध्ये काही ठिकाणी आडव्या तारा बांधल्या जातात, त्यापासून संरक्षणाबरोबरच ॲसिड, चाकू, काठी, हिंस्र प्राणी या हल्ल्यांपासून देखील संरक्षण मिळावं म्हणून 2024च्या संक्रांती निमित्तानं नगर शहरातील 5 राष्ट्रपतींद्वारा निमंत्रित आणि सन्मानित संशोधक शिक्षक तथा जगातील सर्वाधिक पारितोषिक विजेते कलाकार डॉक्टर अमोल बागुल यांनी दुचाकीस्वारांसाठी हँडलला लावण्यासाठी प्राणार्क अर्धवर्तुळाकार रॉड तयार केलाय. त्यामुळे अनेक अपघात टळून जीवितहानी होणार नाही. भारताच्या संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच DRDOला प्राणार्कचं संशोधन डॉक्टर बागुल यांनी भारतीय सैनिकांच्या सन्मानार्थ सादर केलं असून या संकल्पनेच्या निर्मितीचं पेटंट, ट्रेडमार्क, कॉपीराईट, ISO, जागतिक विश्वविक्रम प्रमाणीकरण आणि अधिकार जगभरातील जॅकेट आणि दुचाकी निर्मिती कंपन्यांना मानवतेच्या दृष्टिकोनातून मोफत देण्याचं डॉक्टर बागुल यांनी जाहीर केलंय.
पतंगाच्या मांजापासून, त्याचबरोबर रस्ता लुटीच्या प्रकरणात असतो, तारा बांधलेल्या असतात, त्याचबरोबर एखादा हल्लेखोर आपल्यावर हल्ला करायला आल्यास अशा परिस्थितीमध्ये आपण प्राणार्क नावाचं हे वेगळं असं उपकरण सन 2024च्या मकर संक्रांतीनिमित्त तयार केलेलं आहे. साधारणतः 2 ते 2.5 फूट याची हाईट आहे, लोखंडाचा रॉड आहे आणि हा अर्धवर्तुळाकार आहे, ज्याला गणितात कंस आपण म्हणतो, ब्रॅकेट, आणि इंग्रजीमध्ये त्याला आर्क म्हणतात. प्राण वाचवणारा आर्क म्हणून याला प्राणार्क असं वेगळं नाव आपण याचं दिले. कॉपीराईट, पेटंट, ट्रेडमार्क, ISO आणि त्याचबरोबर DRDOला आपण याचं संशोधन हे पाठवलेलं आहे. अत्यंत कमी खर्चात 70 रुपयामध्ये आणि साधारणतः 300 ग्रॅम वजन याचं आहे. असा हा प्राणार्क अगदी काही सेकंदामध्ये जो आरसा आपला आहे त्याच्या नटबोल्टच्या आकाराचा हा याचा बोल्ट आहे तो याच्यामध्ये फिट होऊ शकतो. आणि जो धारदार मांजा असो, तांगूस मांजा असो, नायलॉन मांजा असो, तो याच्या केलेल्या याला असलेल्या खाचांमध्ये अटकून तो सहज त्या ठिकाणी नष्ट होऊ शकतो, तुटतो. त्यामुळे गळ्यापर्यंत येणारा मांजा हा आपल्या अगोदर याला लागतो आणि आपली त्या ठिकाणी जीवन वाचू शकतं. भारताचा तिरंगा आणि त्याचबरोबर जैन धर्माचं पवित्र ध्वज अशा दोन ध्वजांचे रंग याच्यामध्ये वापरण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. इयत्ता 6वीच्या इतिहासामध्ये मुलांना वर्धमान महावीर यांचा जैन धर्माचा परिचय देत असताना त्यांनी पंचमहाव्रते सांगितले आणि त्याचं ते पहिलं व्रत होतं अहिंसा, आणि हा आपली हिंसा होऊ देत नाही, आपली अहिंसा या ठिकाणी दर्शवतो. त्याच्यातून मला ही कल्पना सुचली आणि हा प्राणार्क आज रोजी नगरकरांच्या आणि भारतीयांच्या भेटीला मी सहर्ष सादर करीत आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोग प्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य,
गव्यम पशु आहारामध्ये 15 प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.